Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आत्या तूप बनवताय इथं. साय साचलेली होती खूप, तर आता आत्या तूप बनवताय त्याचं आणि आमच्यासाठी दूध तापायला ठेवलं इथं. तर आज आम्हाला चवळीची भाजी बनवायची. चवळी पाच ते दहा मिनिट भिजवून घ्यायची चांगली आणि मग त्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायची. दीदी काय करताय? इथं चवळी कुकरमध्ये शिजायला टाकली आहे आणि दीदी कांदा टोमॅटो चिरताय आता. त्यांनी दुसऱ्या पण आंब्याच्या कैऱ्या तोडून आणलेल्या आहे. ह्या जास्त मोठ्या मोठ्या ह्या.
हे आपण त्या दिवशी खाल्ला त्या कैऱ्यांसारख्या.
हा, त्या दिवशी खाल्ला ना आपण तो तिकडून आणलेला.
त्या दिवशी तिकडे यांनी आणला होता त्या एवढ्याच कैऱ्या.
हम्म. ह्या आपल्या आंबट आहेत अशा कैरी,
म्हणजे कैरी कैरी खायला आंबट आहे, पण आंबा वास येतोय रे.
पण आंबा लय गोड आहे. वास किती मस्त येतोय त्याचा.
आता गोड लागते बरं का ही कैरी भाजीसोबत.
हम्म. किती मोठ्या मोठ्या झाल्या त्या.
गेलं काढ.
अजून निघतील का?
हा.
आता आत्या ह्या सगळ्या पिकत घालणार आहे.
आता हे काय शाळा पिवळे पिवळे व्हायला.
हम्म.
हा, ह्या अशा वरती थोडेसे पिवळे झाले ना.
बापरे, खरंच मोठा
पिवळी पाय ना,
लय मोठी कैरी.
असन हा. ही आणि ही सगळ्यात मोठी असन.
लय मोठी कैरी.
वजन करून पाहिजे का हिचं?
वन
हा, चला आता आम्ही त्या कैरीचं वजन करून बघतोय.
हा. हम्म, अर्धा किलो.
अर्धा किलोची कैरी, एवढी मोठी.
हम्म.
एकाच आंब्यात पोट भरून जाईल एवढी मोठी कैरी.
याचा रस लई निघतो.
हा, रस जास्त निघतो. हे बघा चवळी किती मस्त शिजली आता. चला तर आता चवळीची भाजी बनवून घेते मी. आता याच्यात कढीपत्ता, जिरे आणि लसूण टाकलाय. कांदा परतून घेते मस्त. कांदा परतलाय, आता याच्यात टोमॅटो टाकला. टोमॅटो चांगला मऊ होऊन देते, मग बाकीचे सगळे मसाले टाकते.
हम्म.
हा कोल्हापुरी मसाला आहे थोडासा, तो टाकते कारण त्या मसाल्याने टेस्ट छान येते. आत्यांनी हा मसाला बनवलेला आहे ना, हा टाकते थोडासा. आता याच्यात चवळी टाकली आहे, ती चांगली परतून घेते. आणि या भाजीत हे जे चवळीचं उरलेलं पाणी राहतं ना तेच टाकायचं, कारण त्याच्यात सगळे चवळीचे जे व्हिटॅमिन वगैरे असतात ते उतरलेले असतात ना. मग आपण जर ते पाणी टाकून दिलं तर ते भाजीचा काही उपयोगच नाही ना खाऊन. तर तेच पाणी टाकायचं, कारण आपल्या शरीराला सगळं भेटतं त्याच्यातून. भाजी झालेली आहे, आता दीदी चपात्या बनवत आहे.
हम्म.
पहिल्या ज्या आंब्याच्या कैऱ्या तोडल्या होत्या ना, त्याचे आंबे आता मस्त पिकायला लागले. तो आंबा असा आंबट आहे कैरी, पण मग आंबा लई गोड आहे. ही पण आता पिकते.
पहिली तुटली.
त्या आत्ताच्या आंब्याची पहिली कैरी ही, ती पण आता हा ना,
हा, आता हे काढलं याच्यातली. हा, याच्यातली पहिली, याच्यातच राहून देऊ का?
म्हणजे ही या आंब्यातली ती पहिलीच कैरी पिकलेली.
हा, पहिलीच पिकली आता.
आणि आता ह्या पहिल्या आंब्याच्या त्या दिवशी उतरवल्या त्या.
त्या पडल्या होत्या ना पावसाळ्यात, मग त्या पिकू घालून पाहिल्या होत्या, पिका त्या काय पिकल्या.
हां हां पिकल्या त्या आता.
हा,
हे बघा आत्या अशा खाली तो भुसा आहे ना तो ठेवून त्याच्यावरती कैऱ्या ठेवल्या, त्याच्यावरती पेपर, अशा सगळ्या कैऱ्या पिकत घालायला ठेवताय.
अशा पिकत घालायच्या अशा.
हम्म. म्हणजे ते गरम राहतं ना, मग त्यांनी लवकर कैरी पिकती.
हा, परत थर द्यायचा, परत अशा ठेवायच्या
हां.
हम्म.
असं.
आणि हे झोपून गंमत पाहते आतीची.
कैरी पाहिजे
अर्धा किलोची कैरी आम्ही मोजून पाहिली ती कैरी.
कोणाला कैरी पाहिजे असेल तर संपर्क करा.
हो,
खायला यायचं असलं तर आंबे
कोणाला जर आंबे खायला यायचं असलं तर या.
पिकल्यावर खायला या म्हणा.
हम्म. कोणाला जर आंबा पाहिजे असेल तर आम्ही कोय देऊ, खाऊन झाल्यावर लावून घ्या तुमच्या घरी मग खा.
नाही नाही, खायला या म्हणा, खायला या म्हणा.
असं नाही आहे, सगळ्यांना आंबे खायला आमंत्रण आमच्याकडून.
हा.
मी जाते आता कपडे धुवायला. कपडे धुवायला तर आलेले, पण आज ऊनच पडत नाही, कपडे पण वाळणार नाही लवकर. अजून सकाळपासून आज ऊन पडलेलंच नाही, आभाळाच सगळीकडं. हे बघा. आणि आत्यांनी त्या दिवशी ह्या आंब्याच्या कैऱ्या तोडल्या होत्या, आज ज्या पिकू घालताय त्या ह्या आंब्याच्या आहे. त्याच्या पण काही बाकी अजून तोडायच्या, थोड्याशा तोडले. हे बघा. तुम्हाला
हो, आज उपवास आहे, आज ब्रश करा. चालली तसेच खायला लगेच इकडे.
चतुर्थी.
असं सांगू राहिलं जसं मी करतच नाही रोज.
आ खरंच करते रोज?
रोज
देवाला तरी घाबरा, कोलगेट घरात कोणती ते तरी माहित आहे का?
रोज करतो, रोज करतो, पण जास्त ब्रश नाही केलं पाहिजे.
रोज करतो.
ते आले होते आमचा ब्रेकफास्ट तोरायला आले होते ते.
करतो मी ब्रश, माझ्या ब्रशला माहिती.
हा, ब्रश जसं आम्हाला सांगणारच आहे.
त्याला माहित, तुम्हाला माहिती आहे का तुमचा ब्रश कोणता आहे? पण त्याला कस तुम्ही माहित असं दहा दिवसातून तोंड दाखव.
त्याला नाही ना माहिती.
पण तुम्हाला माहिती आहे कोणता ब्रश आहे तुमचा?
मच्छा आहे भाऊ, काजू, बदाम, अंजीर, शॅम्पू.
त्याच्यासाठी लवकर
काय म्हणले?
शॅम्पू
आम्ही काय शॅम्पू खाणार आहे का आता?
शॅम्पू तिकडे ठेवायचा.
आता मला वाटलं तो पण काय मिक्स करून खायला.
त्याने चवले भारी.
आम्ही तुम्हाला नाही देणार अंजीर, आम्ही दोघे खाणार आहे.
आम्ही दोघी खाणार आहे.
ब्रश करून आहे ना आज देवाचं आहे ना ध्यान करा जा.
नाव घ्या. कुठं चालली? Bye bye.
Bye bye
Riva लग्नाला चालली.
कुंकू सांडून लावून दिलं.
Bye bye.
bye bye. आजील बाय बाय कर.
आजीला बाय बाय कर जाय.
उभी राहा.
हा ये.
अरे ये.
ये.
रेवा मामा सारखं कर. तिथं बसून घेतलं.
इकडे इकडे.
हागरी उठ. ए ठोले.
आज यांना चतुर्थी आहे, तर आज यांच्यासाठी मी खिचडी आणि शेंगदाण्याचं झिरकं बनवते. आता आधी झिरकं बनवून घेते. इथं शेंगदाणे आणि मिरची वाटून घेतली बारीक. कढईत तूप टाकलंय. आता त्याच्यात हे जे वाटण आहे ते त्याच्यात टाकते आणि परतून घेते थोडंसं. झिरकं झालंय आता. इथं इथं मी आता खिचडी बनवते. आमच्या घरी चतुर्थी कोणालाच नसती, फक्त यांना असती. बाकी आत्यांना सोमवार असतो, एकादशी दादांना आणि आत्यांना असते. असे दोन तीनच उपवास आमच्या घरी धरतात, बाकी कोणी उपवास नाही पकडत. इथं खिचडी होती आता. चला तर आता खिचडी रेडी आहे, यांना बोलून आणते खिचडी खायला. चला ना बाबा, तुम्हाला तर झोप आली.
पोटात काही नाही ना त्याच्यामुळं.
लोकांना जेवल्यावर झोप येते, तुमच्या पोटात काही नसल्यावर कसं काय झोप येते?
नाही मग एनर्जी नसल्यावर पण झोप येते ना. मोबाईलची बॅटरी संपल्यावर कसं मोबाईल झोप.
अच्छा, ओ अच्छा, मोबाईलचं लई लवकर आठवलं तुम्हाला. चला आता जेवायला.
चल.
चला आता यांना जेवायला देते. जिरक्यामध्ये बुडशान.
अहो यांनी ते श्रुतीचं सगळं काम आवरलं होतं, पण तिनं
आता पण फिल्टरच्या पाण्याने एवढं हे करायला लावलं परत.
पण तिने एक चूक केली, फिल्टर चालू करून दिलं.
फिल्टर खराब झाले का?
हां, आणि
नाही, फिल्टर नाही खराब झालाय, बेसिनचा तो खालचा पाईप आहे ना तो खराब झालाय.
आता फिल्टरची नळी पहा आणि फिल्टर अजून किती, फक्त सहा लिटर पाणी भरले तरी बी त्याच्यात खाली एवढं आलं.
सहा लिटर मध्ये आमचं खालचं पा प्लेट भरली का ती?
काय
ती प्लेट भरलेली का?
प्लेट भरून वतली परत आता ते खाली आलं ना. चला तर आमचं सगळं काम आवरलंय आता. आज खूप उशीर झाला आम्हाला काम आवरायला, कारण आमचं तसं काम साडे दहा अकरापर्यंतच आवरून जातं, पण आज खूप उशीर झाला. सगळे एक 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 जेवले ना, सोबत कोणीच नाही जेवलं आज. आत्यान त्यांना लग्नाला जायचं होतं, ते दोघं आधी जेवले, दादांचं आवरलेलं नव्हतं तोपर्यंत मग आम्ही दोघीच जेवलो. नंतर यांना खिचडी केली, हे जेवले, मग दादा जेवले. त्याच्यामुळे खूप वेळ झाला आज आवरायला. आणि भांडे पण आज बाहेर धुवायचे होते, त्यामुळं सगळे जास्त भांडे साचून ठेवले होते, ते आत्ता धुतले सगळे, त्यामुळे खूप उशीर झाला आता आवरायला. आत्या ब्लॉग बघताय.
आज पाहिलाच नव्हता.
आज लग्नाला गेले होते त्याच्यामुळे ब्लॉग नव्हता पण.
आज लग्नाला गेलं त्याच्यामुळे पाहिलाच नाही. दाद्याचा नाही तो नाही.
दोघांचे राहिले आज पाहिजे.
बघा आता आम्ही चपात्या करणार आहे. लाईट पण आली. इथं कांद्याची चटणी झाली आहे आणि इथं भेंडी पण झाली. आमच्याकडं आज खूप पाऊस झाला. हे बघा सगळीकडं पाणीच पाणी. बघा पाणी साचलंय खूप आणि वारं पण सुटलंय आता.
त्यांना साधं वर्तमानपत्र सुद्धा वाचता येत नव्हतं.
तिथं पाल आहे आणि आता ही बॅटीना काढताय. आता बॅटीना कधी पाल निघणार?
सुक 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 सुक, इकडं इकडं इकडं
<laughs> ती एवढी एवढी पण ही एवढे मोठे असून तिला घाबरते.
इकडं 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 नाही ना अरे जाय बाहेर जाय जाय ना. ये. चला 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 बाहेर चला. चलो.
किती घाबरते.
ए, जा जा बाहेर पटकन. चला. ए, घरात काय परत गेली बाहेर.
आई. नाही कुठे? हे बघा बाहेर, हे बघा गेली बाहेर. हम्म
मिशन सक्सेसफुल.
बॅटीनी. ओ विराट कोहली बासा आता.
नाही, वर आलोय झोपायला. इतका पाऊस झालाय, सगळीकडं पाणी साचलेलं आहे डायरेक्ट. इकडं आमच्या या रानात पण पाणी साचेल आहे. कुठंतरी डीजेची वरात चालू आहे. इकडं पाणी साचलेलं होतं सगळं, आता संपलंय. मला ब्लॉग एंड करायला सांगितलंय, ब्लॉग एंड करूया. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.